नाशिक पोलीस गुन्हे शाखा युनिट एकच्या कामगिरीत हायवा ट्रक चोरी करणाऱ्यांना मध्य प्रदेश आणि परभणी येथून केली अटक. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आडगाव पोलीस ठाणे हद्दीतून हायवा ट्रक चोरी गेल्याचा गुन्हा दाखल झाला होता. त्यानुसार गुन्हे शाखा युनिट एकचे पोलीस अंमलदार राहुल पालखेडे यांनी घटनास्थळी सीसीटीव्ही फुटेज चेक करत तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे चोरी करणारा आरोपी हा मध्य प्रदेश पन्ना येथे असल्याची माहिती मिळवत मध्य प्रदेशातून संतोष उर्फ बसंत राजपूर यास ताब्यात घेतले असता त्याने गुन्ह्याची कबुली देत हायवा डंपर हा परभणी येथील हुजून सय्यद यांच्याकडे असल्याचे सांगतात परभणी येथे जाऊन हुनूस सय्यद यास ताब्यात घेऊन हायवा डंपर जप्त करण्यात आला. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चा, पोलीस आयुक्त सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुगन साबरे, पोलीस हवालदार महेश साळुंके, पोलीस अंमलदार राहुल पालखेडे, आप्पा पानवळ, राजेश राठोड आदींनी केलेली आहे. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.